नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वाळवणाचा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे उपवासाचा साबुदाण्याची आलू आणि साबुदाण्याची चकली. तर ही चकली बघा, याच्यातले जे हे साबुदाणा आहे हा किती असा फुललेला आहे आणि खूप छान अशी सुंदर अशी खुसखुशीत चकली तयार झालेली आहे मस्त अशी. आणि बघा किती छान अशी पोकळ आहे, जशी चकली असते तशी पोकळ आहे मस्त अशी. आणि तुम्हाला मी इथे दाखवत आहे की किती खुसखुशीत आहे ही चकली. नाहीतर बरेचदा आलू आणि साबुदाण्याची चकली कडक होते. तर तुम्ही मी खाऊनसुद्धा दाखवते, आवाजावरूनच लक्षात येईल की किती अशी खुसखुशीत झालेली आहे आणि कोणीही खाऊ शकेल याला सहज. तर यासाठी मी इथे या आलू आणि साबुदाण्यामध्ये एक असं पदार्थ टाकला आहे, त्याच्यामुळे खूप छान अशी खुसखुशीत चकली इथे तयार करून दाखवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता बघत राहा. तर इथे मी अर्धा किलो साबुदाणा भिजत घातला आहे, पण मी फक्त एक पावच याचा अर्ध्यातल्या याच्यातला वापर करणार आहे, फक्त एक पावच्याच चकल्या दाखवणार आहे. तर रात्रीच भिज भिजत घातला मी. रात्री भिजत घातल्याने काय छान असा भिजून जाईल. तर याला एक पाण्याने धुतलं, जास्त धुवायचं नाही साबुदाण्याला, एकाच पाण्याने धुतलं आणि याला असं भिजत घातलं चांगला. एक इंच पाणी याच्यावर ठेवून दिलेलं आहे. असं बोटाने बघा दाखवते तुम्हाला, बोटाने असं अंदाजाने एक इंच इथे पाणी याच्यावर ठेवायचं आहे. धुवून साबुदाणा धुतल्यानंतर इथे एक इंच पाणी ठेवायचं आहे. तर बघा आता इथे झाकून ठेवून द्यायचं, नंतर रात्रभर याला असंच झाकण्याने झाकून ठेवून द्यायचं आणि दु दुसऱ्या दिवशी याचा आपण उपयोग करायचा आहे. तर इथे मी या साबुदाणा आणि आलूच्या चकलीमध्ये भगर टाकणार आहे. भगर म्हणजे वरई, आमच्या इकडे भगरच म्हणतात. तर एक पाव साबुदाणा, एक पाव भगर आणि इथे मी अर्धा किलो आलूचा उपयोग करणार आहे. तर भगरला चांगली धुवून घेतला आहे आणि कुकरला लावून घेते. कुकरला साधी भातासारखी आपण इथे शिजवून घ्यायची आहे. याला मीठ वगैरे मी काहीच टाकलेलं नाही. तर याला मी इथे हा एक मग जो आहे त्या दोन ग्लासचा मग आहे, दोन ग्लास पाणी घातलेला आहे एक पाव भगरला. आणि आता इथे कुकरला शिजवून घ्यायचं आहे, दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि शिजवून घ्यायची आहे ही भगर. बघा अशा प्रकारे दोन तीन शिट्ट्या मी करून घेतल्या आणि तोपर्यंत इकडे आपण तयारी करून घेऊया दुसरी. तर इथे मिरच्या घेतल्या आहे पाच सहा, जेवढं आपल्याला तिखट अंदाजाने लागेल तेवढं टाकायचं आहे. इथे मिरच्या, थोडासा जिरा आणि थोडंसं मीठ इथे घातलेलं आहे मी आणि नंतर घालणार आहे मीठ. तर हे सगळं वाटण जे आहे ते वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे लाल तिखट जर चा खात असाल तर ते खाऊ शकता, टाकू शकता, पण हिरव्या मिरचीची टेस्ट छान येते. तर साबुदाणा बघा दुसऱ्या दिवशी छान असा फुललेला आहे मस्त असा आणि छान असा भिजलासुद्धा आहे. रात्री जर साबुदाणा भिजवून ठेवला तर मस्त असा भिजतो साबुदाणा. हे बघा छान भिजलेला आहे आणि आता याला सगळा मोकळा करून घेणार आहे संपूर्ण असा.
छान असे मोकळे मोकळे दाणे झाले पाहिजे. आणि आता याच्यातला अर्धा साबुदाणा मी काढून ठेवणार आहे आणि अर्ध्या साबुदाण्याच्या चकल्या करणार आहे. मी अर्ध्या साबुदाण्याच्या इथे पापड करणार आहे, तर त्याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला लवकरच अपलोड करणार आहे. तर इथे अर्धा साबुदाणा घेतला आहे, अंदाजाने घेतला आहे, थोडासा जास्त वाटला मला म्हणून अजून काढून ठेवला एक मूठ. तर बघा हा साबुदाणा इथे मोकळा करून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये सगळं साहित्य टाकणार आहोत आपण. तर ही भगर कुकरच्या शिट्ट्या लावून छान अशी थंड झालेली आहे. थंड करून घ्यायची, गरम गरम टाकायची नाही, नाहीतर हाताला चटका लागेल. तर सगळी ही जी भगर आहे संपूर्ण काढून घेतलेली आहे मी. ह्या मोठ्या भांडं घ्यायचं आहे असं, त्याच्यामध्ये काढून घ्यायचे आहे संपूर्ण भगर आणि या हाताने अशी मॅश केल्यासारखी करायची आहे. आणि आता याच्यामध्ये आपण मी इथे एक एक पाव भगर आणि एक पाव साबुदाणा घेतला आणि इथे अर्धा किलो आलू घेतलेला आहे. खूप जर जास्त टाकलं तर मग ते कडक होतात, खुसखुशीत होत नाही, म्हणून इथे मी आलू घेतलेले आहे अर्धा किलो. आता चांगले आलू चांगले शिजवून घ्यायचे आहे आलू, नाहीतर नवीन आलू असतात बरेचदा शिजत नाही व्यवस्थित. तर छान असे झाले आहे. मला वाटलं चांगले शिजले नसतील म्हणून मी मॅशरनी करत होते, पण असेच हाताने पण छान असे चुरा होतील. तर हे जे मिश्रण आहे हिरव्या मिरचीचं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे, जिरं टाकून घ्यायचं आहे आणि आता चवीला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. वाळवणाच्या पदार्थामध्ये केव्हाही मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. आणि आता हे आलू सगळे संपूर्ण चांगले असे मॅश, जर आलू तुम्हाला असे गळेगळे असतील तर ते चाळणी याच्यामध्ये येतील साच्यामध्ये आणि अटकतील म्हणून, तर तुम्ही याला आलू किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता उकडले आलू. आणि असा आता हा साचा घेतलेला आहे मी आणि आता याच्यामध्ये भरून छान अशा चकल्या पाडून तुम्हाला दाखवणार आहे. अशा प्रकारे चकल्या मी इथे कापडावरच टेरिकॉटचं कापड घ्यायचं आहे, म्हणजे कापडावरसुद्धा चकल्या छान अशा पटकन निघतात. पॉलिथिनवरही करतात बरेच जण, पण कापडावर पण छान पटकन निघतात ह्या चकल्या. आणि हा साचा थोडासा बारीक आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे चकल्या थोड्याशा बारीक होणार आहे. तुमच्याकडे ठोकळ साचा असेल तर चकल्यासुद्धा ठोकळ होतील. तर छान अशा टवटवीत चकल्या मी इथे सगळ्या चकल्या बनवून घेत आहे. आणि बघा सगळ्या चकल्या संपूर्ण अशा बनवून घेतलेल्या आहे मी आणि दोन ते तीन दिवस मस्त अशा उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहे. बघा थोड्याशा नाजूक होतात पण मस्त अशा खुसखुशीत होतात तळल्यानंतर, खूपच छान आणि बारीकसुद्धा झालेल्या आहेत ह्या चकल्या. आता मी थोड्याशा चकल्या तळून दाखवते. इतक्या चकल्या झालेल्या आहेत, छान असा मोठा कटोराभर चकल्या झालेल्या आहेत आणि तुटल्यासुद्धा नाही. आणि जर चकल्या तुटत असतील तर करायच्या वेळी चांगलं असं मळून घ्यायचं, पुन्हा थोडंसं पाणी लावून हाताने आणि चकल्या करायच्या आहेत जर तुटत असेल तर, पण तुटत नाही अजिबात. तर बघा छान अशा तळूनसुद्धा दाखवल्या आहेत तुम्हाला मी चकल्या आणि किती छान असा टवटवीत साबुदाणा इथे दिसत आहे. मेन म्हणजे ह्या सा भगर टाकल्यामुळे काय होते, खुसखुशीतपणा येतो या चकल्यांना, नाहीतर आलू आणि साबुदाण्याची चकली जी आहे ती कडक होते आणि ह्या चकल्या ज्या आहेत त्या मस्त अशा खुसखुशीत होतात. म्हणून थोडंसं तरी इथे भगर टाकायलाच पाहिजे, खूप छान लागते. आणि बघा छान मस्त अशा पोकळसुद्धा झालेले आहे आतमधून, नाहीतर पोकळ होत नाही अजिबात. तर पोकळसुद्धा झालेले आहे आतमधून आणि मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहे. तुम्हाला मी खाऊनसुद्धा दाखवते आणि तुम्हाला आवाजावरून लक्षात येईल की किती अशा खुसखुशीत झालेल्या आहेत ह्या चकल्या. तर तुम्हीसुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये ह्याच अशा प्रकारे चकल्या तयार करून बघा. आणि मी अजून पुन्हा नवीन रेसिपीज अपलोड करणार आहे उन्हाळी उन्हाळी वाळवणाच्या पदार्थाच्या. तर नक्की माझ्या चॅनलवर या, व्हिजिट करा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.